जय हो, रामराम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणूक संपन्न झाल्यानंतर आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, अखेर कांदा भावात मोठी तेजी आपल्याला बघायला मिळत आहे. चला मित्रांनो, जाणून घेऊ आज सर्वात जास्त तीन हजाराच्या पण पुढे कांदा कुठे गेला बघू. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सर्वच बाजार समितीचे ताजे भाव बघू. पारनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा अठ्ठावीसशे रुपये जाताना दिसत आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. मनमाड या ठिकाणी उन्हाळी कांदा नऊशे क्विंटल आवक होऊन कांद्याला बावीसशे एक्कावन्न पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा या ठिकाणी अकरा हजार नऊशे एकाहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन पंचवीसशे पंचवीस पर्यंत कांदा दर जाताना दिसत आहे. सिन्नर नायगाव येथे उन्हाळी कांदा पाचशे तेवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चोवीसशे एक पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. चांदवड येथे उन्हाळी कांदा चार हजार दोनशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेवीसशे पंच्याहत्तर पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा सहाशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार एकशे पन्नास पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आठ हजार शंभर क्विंटल कांद्याची आवक होऊन चोवीसशे सत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. कल्याण येथे नंबर एक जातीचा कांदा तीन क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला चोवीसशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर येवला येथे उन्हाळी कांदा पाच हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन बावीसशे एकसष्ट पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. कल्याण येथे नंबर एक जातीचा कांदा तीन क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त चोवीसशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये बारा क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मंगळवेढा या ठिकाणी मित्रांनो एकशे चौसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त तेवीसशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. सांगली फळे भाजीपाला मार्केट एकवीसशे एकतीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला सव्वीसशेपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे बाजार समितीमध्ये लोकल कांदा चार हजार नऊशे चौसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला सव्वीसशे रुपये हा जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. भुसावळ या ठिकाणी लाल कांदा पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला या ठिकाणी जास्तीत जास्त अठराशेपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट या ठिकाणी पाचशे चाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. जळगाव येथे लाल कांदा नऊशे सव्वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठ्ठावीसशे सदोतीसपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. नंदुरबार या ठिकाणी लाल कांदा एकशे दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार पन्नासपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. सातारा येथे साठ क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त पंचवीसशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर सोलापूर येथे मित्रांनो लाल कांदा हायेस्ट सर्वात जास्त सहा हजार चारशे सेहेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला तेहतीसशे रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर. भेटू.